मकर संक्रांतीला जी पेपर कटिंगवर ऑफर ठेवलेली आहे ब्लाऊजच्या पेपर कटिंगवर आणि त्याचा हा स्फूर्त असा प्रतिसाद बघा, एवढ्या सर्व ऑर्डर आलेल्या आहेत.
त्या आहेत.
त्यामध्ये सर्वात जास्त विचारला गेलेला प्रश्न म्हणजे ताई किंमत किती आहे, किती पॅटर्न मिळतील. बघा, सर्वात महत्वाची गोष्ट जी ऑफर आहे ना ती जास्त कटिंगवर आहे, म्हणजे अठ्ठावीस ते पन्नास आणि अठ्ठावीस ते बेचाळीस. आता हे कटोरीचे अठ्ठावीस ते पन्नास आणि वीसशे रुपयाला मिळतात, पण ते आता मकर संक्रांतीच्या ऑफरमध्ये ते तुम्हाला फक्त एकोणावीसशे नव्याण्णव रुपयाला आहेत. यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर कटोरीचा हा संपूर्ण पार्ट असेल, त्याची मागचा भाग कटोरी, कटोरीचा साइड पार्ट, योगपट्टी आणि बाही असं प्रत्येक साईजचं असेल. हे बघा, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पन्नास. म्हणजे तुम्ही जर का कॅल्क्युलेशन केलं तर एक कटिंग फक्त तुम्हाला एकशे साठ ते एकशे सत्तर रुपयाला मिळते. म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघा. मी आता तुम्हाला ओपनली किंमत सुद्धा सांगून दिलेली आहे आणि ज्यांना ऑर्डर करायची असेल त्यांनी लगेचच ऑर्डर करा. प्रिन्सेसचे अठ्ठावीस ते बेचाळीस याच्यावर ऑर्डर ऑफर आहे. फोरटक्सच्या पॅटर्नवर सुद्धा ऑफर आहेत, अठ्ठावीस ते बेचाळीस पर्यंतच्याच पॅटर्नवर ऑफर आहे. आणि हे बोटनेकचे आहेत यावर सुद्धा ऑफर आहे अठ्ठावीस ते बेचाळीस. थ्री पीस प्रिन्सेस अठ्ठावीस ते बेचाळीस. यांच्या सर्वांच्या किमती वेगळ्या वेगळ्या आहेत, ते जाणून घेण्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमची ऑर्डर लगेचच बुक करा, कारण शेवटचे फक्त दोनच दिवस बाकी आहेत.